नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ताची बातमी आहे कुडाळमधील. संपूर्ण महाराष्ट्राभर सध्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीने दिनांक बारा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत साखळी उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ अध्यक्ष निलेश खरात, सरचिटणीस सचिन मेंगाळे, कार्याध्यक्ष उमेश आनेराव, संघटन मंत्री राहुल बोडके आणि कोषाध्यक्ष सागर पवार, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष आनंद लाड यांच्या अध्यक्षतेखाली आज kudal सर्कल ऑफिस समोर उपोषण सुरू झाले आहे. यामध्ये मालवण kudal तालुक्यातील जवळजवळ साठ ते सत्तर कंत्राटी कामगार एकत्रित आले आहेत. पुढे त्यांची संख्या अजूनही वाढण्याची शक्यता आहे.
loknirdhaar news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आत्ता आपण आलो आहोत कुडाळमध्ये आणि कुडाळमध्ये अ, जे जे सर्कल ऑफिस आहे अ, तर त्या ठिकाणी ह्या इथे जे महावितरण कंपनी अ, मध्ये जे कंत्राटी कामगार म्हणून जे काम करत आहेत आजपर्यंत, तर त्यांनी ते साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ, तर ह्यामध्ये त्यांच्या तीन अ, ज्या कंपनी आहेत, अ, महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण. साखळी उपोषण आंदोलनाला आत्ता इथे हे सर्कल ऑफिसच्या इथे सगळेजण एकत्र झालेले आहेत आणि हे त्यांचं जे साखळी उपोषण जे आंदोलन आहे ते दिनांक बावीस ऑगस्ट ते शनिवार शनिवार सतरा ऑगस्टपर्यंत चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे यांच्या प्रामुख्याने फक्त तीनच मागण्या आहेत. त्या मागण्या आंदोलनाच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या तीन कंपन्यातील वीज कंत्राटी कामगारांना एन एम आर किंवा हरियाणा पॅटर्ननुसार कंत्राटदार विरहित रोजगार व जॉब सिक्युरिटी द्यावी. दुसरी मागणी आहे तिन्ही कंपन्यातील वीज कंत्राटी कामगारांना स्वतंत्र किमान वेतन श्रेणी व वेतनवाढ देण्यात यावी. आणि तिसरी मागणी आहे संघटनेने यापूर्वी केलेला पत्रव्यवहार व तक्रारींबाबत त्वरित कारवाई करून कामगारांना न्याय द्यावा. अशा या माफक ह्यांच्या फक्त तीन मागण्या आहेत आणि या तीन मागण्या पूर्ण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हे साखळी उपोषण यांचं चालू आहे. तर आता आपल्यासमोर इथे संपूर्ण हे कंत्राटी कामगार इथे आपल्याला उपोषणाला बसलेले दिसत आहेत. तर ह्यांच्या मागण्या लवकरात लवकर जे महा सरकारकडे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ती लवकरात लवकर स सरकार त्या मागण्या पूर्ण करेल अशी आपण आशा व्यक्त करूया. विशाल राणे, सिंधुदुर्ग.